शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये हवामान बदललं असून महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पावसाळी वातावरण तयार झालं आहे. त्या संदर्भात अनेक फोन शेतकऱ्यांकडून आले आहेत. पुढील अंदाजामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस स्थानिक स्वरूपात महाराष्ट्रात पडण्याची शक्यता आहे. एकूणच वातावरणात काय बदल होणार आहे या संदर्भातील हा अंदाज आहे. 29च्या तुलनेत 30 तारखेला जास्त पाऊस होईल अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता. कोकण किनारपट्टीला दक्षिण कोकणासहित पावसाचं प्रमाण वाढलं आहे. त्याचबरोबर आपण बघतो की सोलापूर, धाराशिव, बीडच्या काही भागात, अहमदनगरला विरळ स्वरूपात, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये, जालन्याच्या काही भागामध्ये विरळ स्वरूपात, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. काही प्रमाणात नागपूर, भंडारा, गोंदियामध्येही पावसास अनुकूल वातावरण आहे. कोकण किनारपट्टीत सर्व जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल ढग आहेत. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होत आहेत. मान्सून आज शेवटच्या टप्प्यात पोहोचला असून केवळ राजस्थानचा पश्चिमी भाग, दिल्ली आणि पंजाबच्या काही भागात मान्सूनचं वातावरण पोहोचणं बाकी आहे. 2 दिवसात या ठिकाणी मान्सून पोहोचेल आणि संपूर्ण भारतात मान्सून पोहोचल्याचं हवामान खात्याकडून जाहीर केलं जाईल. हवामानात सकारात्मक बदल होत असून 1 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होईल असं वाटत असतानाच विरळ स्वरूपात मराठवाड्यात आणि विदर्भातही पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धाराशिव आणि लातूरमध्येही पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला सर्वच जिल्ह्यात पावसाची शक्यता कायम आहे. 2 तारखेला मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. 3 तारखेलाही विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. संध्याकाळचा व्हिडिओ आपण केवळ 3 दिवसाचा बघतो आहोत. आज विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं होतं. बऱ्याच भागात आज पाऊस देखील झाला आहे. स्कायमेटने उद्या विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. 2 तारखेला देखील स्कायमेटने पावसाळी वातावरण कमी होण्याचा अंदाज दिला आहे, तर कोकणात पाऊस चालू राहील. पुन्हा एकदा ढगाळ परिस्थितीत 3 तारखेला वाढ व्हायला सुरुवात होईल, उघडीप कमी व्हायला सुरुवात होईल आणि कोकणात पाऊस वाढायलाही सुरुवात होईल. 5 तारखेनंतर मात्र वातावरणात पुन्हा सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होईल आणि पावसालाही सुरुवात होईल.
1 तारखेचा अंदाज बघतो आपण. जुलै महिना सुरू होतोय. 1 जुलैला मराठवाड्याचा पूर्व भाग, संपूर्ण विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. 2 तारखेला महाराष्ट्रात खास करून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे. 3 तारखेला ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. मात्र 5 तारखेपासून पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या दिशेने आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. आपण समोर बघतो की नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा प्रभाव कोकणात परिणाम करतोय. महाराष्ट्रात जरी पावसाळी वातावरण कमी झालं असलं तरी स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात पाऊस पडतोय. आज देखील महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस झाल्याची माहिती मिळाली. अकोला, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नाशिक, धाराशिव, अहिल्यानगर या काही भागात पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवली आहे. सध्या महाराष्ट्रात 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. तसा हा पावसास अनुकूल आहे. या मॉडेलनुसार सध्या अगदी पालघर, ठाणे आणि मुंबई या भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. रात्री पावसाळी वातावरण काही प्रमाणामध्ये विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या विभागात वाढण्याची शक्यता आहे. उद्या कोकण किनारपट्टीला सर्वच जिल्ह्यात पाऊस राहणार. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड सह नवी मुंबईपर्यंत पावसाळी वातावरण किनारपट्टी भागात राहणार आहे. उद्या तसं महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होणार आहे, परंतु तरी देखील वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर उत्तर आणि गडचिरोलीच्या बऱ्याच भागात नागपूर, भंडारा, गोंदिया असं वातावरण राहण्याची शक्यता आहे. 2 तारखेला मुंबईसह पालघर, नाशिकच्या बऱ्याच भागात जोरदार पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिमी भागातही पाऊस राहणार आहे. 2 तारखेला छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, त्याचबरोबर जळगाव, नाशिक, पालघर आणि मुंबईसह अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. 2 तारखेला उशिरा यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, अमरावती, अकोला, वाशिम या भागात पाऊस राहणार आहे. 3 तारखेला कोकण किनारपट्टीत पावसाचं प्रमाण वाढेल. ECMWF मॉडेलनुसार रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि लातूर, धाराशिव, पुण्याच्या पूर्व भागात, अहिल्यानगर आणि बीडमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण बघतो की दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पावसाळी वातावरण 5 तारखेला दुपारनंतर तयार होईल. महाराष्ट्रात पहिल्या कमी दाबाचे संकेत 7, 8, 9 तारखेला येत आहेत. साधारण भुवनेश्वरच्या दरम्यान हा कमी दाब तयार होऊन तो महाराष्ट्रावर येईल आणि त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या विभागात आता पेरणीसाठी ओल आहे त्या शेतकऱ्यांनी पेरणी करून घेणं आवश्यक आहे. मुबलक अशा प्रकारचा पाऊस महाराष्ट्रात होण्याची आता शक्यता आहे. ज्या विभागात पेरणी आता झालेली आहे, पिकांना पाऊस हवा आहे, त्याही ठिकाणी आता पावसाची शक्यता आहे. साधारण 5 तारखेनंतर पुढे सातत्याने पाऊस वाढत जाणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.